अखिल महाराष्ट्र माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त मंडळाचे दरवर्षीप्रमाणे सन दोन हजार चोवीस व पंचवीस या वर्षाचे राज्य अधिवेशन लातूर येथे सत्तावीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आले असून या अधिवेशनाला विदर्भातील माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राज्य मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष शत्रुघ्न बिडकर यांनी स्वराज्य मराठी न्यूज ला विशेष मुलाखतीद्वारे सर्व मुख्याध्यापकांना आवाहन केले की या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अखिल महाराष्ट्र माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त मंडळातर्फे दरवर्षी प्रमाणे ह्या वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या, या सत्रात सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरच्या दरम्यान राज्य मुख्याध्यापक संघाचे लातूर येथे अधिवेशन होत आहे या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या संख्येने मुख्याध्यापक उपस्थित राहणार आहेत या अधिवेशनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शालेय शिक्षण मंत्री खासदार आमदार शालेय शिक्षण विभागाचे शिक्षण आयुक्त शिक्षण संचालक अनेक तज्ज्ञ शिक्षण मंडळी या अधिवेशनाला उपस्थित राहणार असून माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांच्या विविध समस्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये विविध ठराव मंजूर करून ते शासन दरबारी मांडण्यात येणार असून माझा सर्व विदर्भातील माध्यमिक शाळा मुख्याध्यापकांना विनंती आहे आपण येणाऱ्या सत्तावीस डिसेंबर रोजी आयोजित मुख्याध्यापक संघाच्या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी आ, राज्य उपाध्य उप मुख्याध्यापक संघ उपाध्यक्षांना त्यानं करीत आहे